अभिनेत्री pooja sawant आणि siddhesh chavan यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. काही दिवसांआधी पूजाने तिचं नातं सोशल मीडियावर ऑफिशियल करत ती लग्न करत असल्याची बातमी चाहत्यांना दिली. तर आपली लाडकी कलरफुल कधी लग्न करणार यासाठी सगळेच उत्सुक होते. संगीत, हळद, मेहंदी या सगळ्याच कार्यक्रमात कलाकार मित्र आणि फॅमिलीने धमाल केली. यावेळी पूजाचे लुक्स लक्षवेधी ठरले. तर या संपूर्ण लग्न सोहळ्यात लक्ष वेधलं ते पूजाची खास मैत्रीण अभिनेत्री prarthana behere आणि तिचा नवरा abhishek jawkar यांनी. सगळ्याच कार्यक्रमात आवर्जून त्यांनी हजेरी लावली. त्या दोघांनी मिळून पूजा सिद्धेशची लग्नगाठ सुद्धा बांधली. याचसोबत प्रार्थनाच्या नवऱ्याने आणखीन एक महत्त्वाचा विधी पार पाडलाय. अभिषेकने सिद्धेशचे कान पिळले आहेत. प्रार्थना आणि पूजाची मैत्री ही फार घट्ट आणि आधीपासूनची आहे. तर तिचा नवरा अभिषेकला पूजा भाऊ मानते आणि हेच नातं जपत अभिषेकने कानपिळीचा विधी निभावलाय. तुम्हाला पूजा सिद्धेश हे कपल आवडलं काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.